वीर छत्रपती संभाजी महाराज की. अरे नदी नाले आमच्या हक्काचे, अरे नदी नाले आमच्या हक्काचे, अरे नदी ओढे आमच्या हक्काचे.
नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. बदलापूर शहराला लाभलेले नैसर्गिक ओढे पालिका प्रशासनातील मुख्याधिकारी व नगररचना विभागाचे अधिकारी बिल्डरच्या घशात घालत असून हे आम्ही सहन करणार नाही, अशी भूमिका समाजसेवक आदर्श तायडे यांनी घेतली आहे. आजपासून पालिकेच्या या मुजोरीच्या धोरणाविरोधात व नैसर्गिक ओढे बिल्डरांच्या घशात घातल्याप्रकरणी अधिकारी व बिल्डरांवर गुन्हा दाखल होऊन त्यांना कायमचे सेवेतून बडतर्फ करावे यासाठी समाजसेवक आदर्श तायडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू केले आहे. ज्या बिल्डरांनी नैसर्गिक ओढा बंदिस्त केला व त्याचे रूपांतरण 2 फुटाच्या नाल्यात केले त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांचे CC रद्द करावे व ज्या बिल्डरांचे विकास काम आता प्रगतीपथावर आहे त्यांचा DP plan रद्द करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी या मागणीसाठी आंदोलन सुरू असून पालिका प्रशासन काय भूमिका घेते त्यांच्याकडे जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. प्रतिनिधी प्रमोद हरपुडे, बदलापूर.
आपण जे आता आंदोलन पुकारलेलं aamran uposhan अधिकाऱ्यांच्या, भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या साठी काय सांगाल त्यासाठी तुम्ही?
हां, नाही, पहिली गोष्ट बदलापूर शहराची आमची पहिली ओळख अशी असते की निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं टुमदार शहर. परंतु आमचं हे टुमदार बदलापूर आता दुर्गंधीग्रस्त भकासपूर असं झालेलं आहे आणि याला कारणीभूत आमचे नगरपालिकेचे मुख्याधिकारी, नगररचनाकार आणि पालिका प्रशासनातले इतर अधिकारी, बांधकाम विभागाचे अधिकारी, कारण यांनी आमच्या शहरातले साधनसंपत्तीचे स्रोत म्हणजे नदी, नाले, ओढे हे बिल्डरांना दत्तक दिलेले आहेत, त्यांना लीजवर दिलेले आहेत, यांचे व्यवहार होतात, ते नदी, नाले, ओढे यांच्या घशात घातलेले त्यांनी. आज आमच्या बदलापूर शहरातला एक सर्वात मोठा ओढा जो शिरगावातून व्हायचा, आज या ठिकाणी मोठ्या मोठ्या रेसिडेन्सीज, मोठ्या मोठ्या सोसायट्या या ठिकाणी उभ्या राहिल्या आहेत. आणि या बिल्डरांनी केलं काय, तर नैसर्गिक ओढा ज्या ठिकाणून व्हायचा अगदी त्याच्या उगमापासून पार तिकडे भिंती, संरक्षक भिंती टाकल्या. बरं, आता ह्या संरक्षक भिंती उभारायचं कामसुद्धा नगरपालिकेचं असतं. या ठिकाणी सांडपाणी व्यवस्थापन करण्याचं काम नगरपालिकेचं असतं. नाल्याला कोटिंग करणं हे सुद्धा नगरपालिकेचं काम असतं. खाली नाल्यामध्ये PCC करणं, ओढा असेल तर त्याला थोडासा व्यवस्थित सिस्टमॅटिक पद्धतीने त्याचं PCC करून घेणं, दोन्ही बाजूनी त्याच्या संरक्षक भिंती उभी करणं, जेणेकरून पूर या सगळ्यापासून सोसायट्यांचं रक्षण होईल. परंतु याकडे नगरपालिकेचं कोणतंही लक्ष नाही. आमच्या मलनिस्सारण शुल्काच्या नावाखाली प्रत्येक फ्लॅटकडून, म्हणजे नवीन बिल्डिंग जेव्हा बनते तेव्हा या प्रत्येक बिल्डरकडून जे पैसे घेतले जातात त्यात मलनिस्सारण शुल्काचा सुद्धा एक भाग असतो. हे हजारो करोडो रुपये आता कोणाच्या घशात घातले गेले याचासुद्धा आम्हाला हिशोब हवा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आमचे हे नैसर्गिक नाले, ओढे किंवा आज आपण नद्या बघतो, आज उल्हास नदीची पण परिस्थिती वेगळी नाही, परंतु आमचा मुद्दा शिरगावातल्या ओढ्याचा आहे. हा ओढा 18 ते 20 मीटरपेक्षाही जास्त मोठा होता, परंतु आता हा ओढा आता 2 फुटाच्या गटारामध्ये यांनी बंदिस्त केला आहे. यांना नैसर्गिक स्रोत अडवण्याचे अधिकार दिले कोणी? माझी जिल्हाधिकाऱ्यांना आणि शासनाकडे विनंती आहे की आमच्या कुरगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी, नगर रचनाकार यांच्या चौकशा व्हाव्या.